Hello friends, education and sports या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षेसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जाहिरातीमध्ये दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट क, वित्त विभाग कर सहाय्यक गट क, सामान्य प्रशासन विभाग लिपिक टंकलेखक मराठी आणि इंग्रजी या पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं अशाच प्रकारच्या जॉबचे किंवा नोकरीविषयक अपडेट्स मिळवण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलचे बेल आयकॉन प्रेस केलं नसेल तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. पाहूया, सविस्तर जाहिरात पाहणार आहोत मित्रांनो, त्यामुळं सिलेबससह कशी तयारी करावी किंवा पुस्तक कोणते रेफरन्स करावे यापर्यंत आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे ही जाहिरात थोडीशी मोठी होईल व्हिडिओ, त्यामुळं शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र गट क सेवा पूर्व परीक्षा 2019 शासनाच्या विविध विभागांतर्गत खालील संवर्गातील एकूण 234 पदांच्या भरतीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2019 रविवार दिनांक 16 जून 2019 रोजी महाराष्ट्रातील 37 जिल्हा केंद्रावर घेण्यात येईल. त्यामध्ये पहिलं पद आहे गृह विभागातील दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट क, एकूण 33 पदे. त्यामध्ये अनुसूचित जाती 2+3, अनुसूचित जमाती 2+1, विजा अ 2, भजड 1, इमाव 5, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग 5, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 3, एकूण मागासवर्गीय 24 आणि खुला 9 अशी 33 पदं या ठिकाणी आहेत. समांतर आरक्षण सुद्धा तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. वित्त विभाग कर सहाय्यक गट क एकूण आहेत 126 पदं. त्यामध्ये अनुसूचित जाती 18, अनुसूचित जमाती 8, विजा अ 2, भज ब 3, भज क 3, भज ड 4, इमाव 3+30 म्हणजे 33, विमा प्र 3, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग 20, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 13, एकूण मागासवर्गीय 107, खुला 19 अशी 126 पदं या ठिकाणी आहेत. त्यानंतर पुढचं पद आहे लिपिक टंकलेखक मराठी गट क 68 पदे आहेत. यामध्ये अनुसूचित जाती 9, अनुसूचित जमाती 2, विजा अ 1, भज क 2, इमाव 12, विमा प्र 5, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग 14, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 8, एकूण मागासवर्गीय 53, खुला 15 अशी 68 पद आहेत. आणि लिपिक व टंकलेखक इंग्रजी गट क एकूण 7 पद आहेत, त्यामध्ये अनुसूचित जाती 1, इतर मागासवर्गीय 1, विमाप्र 1, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग 1, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 1, एकूण 5 मागासवर्गीय पद आहेत, तर खुल्यासाठी 2 अशा 7 पदांसाठी आहे. अशी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली असून महाराष्ट्र गटसेवा पूर्वपरीक्षा झाल्यानंतर मुख्य पेपर जो आहे हा मुख्य पेपर संयुक्तरित्या 6 ऑक्टोबर 2019 रोजी, तर लिपिक टंकलेखकचा पेपर क्रमांक 2 रविवार दिनांक 13 ऑक्टोबर 2019 रोजी होणार आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2019 पेपर क्रमांक 2 दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्कचा 20 ऑक्टोबर 2019 रोजी, तर कर सहाय्यकचा रविवार दिनांक 3 नोव्हेंबर 2019 रोजी. पदसंख्या व आरक्षणासंदर्भात तरतुदी या ठिकाणी दिल्या आहेत, त्या तुम्ही त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून पाहू शकता किंवा वाचू शकता. त्याचबरोबर इतर सुद्धा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या सूचना सुद्धा व्यवस्थितरित्या वाचायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, या जाहिरातीविषयी कोणती अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीने या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. अधिक माहितीसाठी www.mpsc.gov.in या संकेतस्थळावरती सर्व माहिती देण्यात आलेली आहे. वेतन श्रेणी पहा, पदाचं नाव आहे दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क S12 मध्ये येतं, त्यामध्ये 32,000 ते 1,01,600 अधिक महागाई भत्ता व इतर भत्ते. कर सहाय्यक 25,500 ते 81,100 अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय इतर भत्ते. लिपिक टंकलेखक S6 मध्ये 19,900 ते 63,200 अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे इतर देय भत्ते. पात्रता काय पहा, एक भारतीय नागरिकत्व, वयोमर्यादा पहा, किमान वयोमर्यादा दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्कासाठी 18, कमाल 38, मागासवर्गीयांसाठी 43, कर सहाय्यकसाठी किमान 18, अमागासाठी कमाल 38 आणि मागासवर्गीयांसाठी 43, लिपिक टंकलेखक किमान 19, मागासवर्गीयांसाठी अमागासाठी 38 कमाल आणि मागासवर्गीयांसाठी कमाल या ठिकाणी 43 वर्ष. तसेच खेळाडू, इतर सैनिकांसाठी, माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा, राजाधिष्ठित अधिकारी, दिव्यांग उमेदवार यांसाठी शासन नियमाप्रमाणे या ठिकाणी सवलत देण्यात आलेली आहे. शैक्षणिक अर्हता सर्वात महत्त्वाचं, संविधानिक विद्यापीठाची पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असणारी शासनाने घोषित केलेली इतर कोणतीही तत्सम अर्हता. पदवी परीक्षेत बसलेले उमेदवार प्रस्तुत संयुक्त पूर्व परीक्षेस तात्पुरते पात्र असतील. म्हणजेच या ठिकाणाहून आपल्या लक्षात येतं की पदवी प्राप्त असणारे उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकतात किंवा पदवीच्या अंतिम वर्षास असणारे सुद्धा उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. मात्र या ठिकाणी अर्ज स्वीकारण्याची विहित केलेल्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक असणार आहे. आंतरवासिता किंवा कार्यशाळेतील कामाचा अनुभव आवश्यक असेल अशा पदवीधारकांनी ही अट मुख्य परीक्षेचे अर्ज स्वीकारण्याच्या विहित अंतिम दिनांकापर्यंत पूर्ण केलेली असणं आवश्यक आहे. उमेदवारांना मराठी लिहिता, वाचता, बोलता येणं सुद्धा आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी दुय्यम निरीक्षक पदासाठी विकल्प नमूद केलेल्या उमेदवारांकडे उपरोक्त शैक्षणिक अर्हतेसोबत खालीलप्रमाणे किमान शारीरिक अर्हता आवश्यक आहे. पुरुष उंची किमान 165 सेमी अनवाणी कमीत कमी लक्षात ठेवा. महिलासाठी उंची आहे 155 सेमी. छाती किमान 79 सेमी आणि फुगवून त्यापेक्षा 5 सेमी जास्त. महिलासाठी वजन किमान 50 किलोग्रॅम. कर सहाय्यक लिपिक टंकलेखक संवर्गासाठी टंकलेखन अर्हता. कर सहाय्यकसाठी बघा टायपिंग आवश्यक आहे. मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग 40 शब्द प्रति मिनिट या अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र. मराठी लिपिक टंकलेखकासाठी मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट या अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा अथवा या उद्देशासाठी शासनाने समकक्ष म्हणून घोषित केलेली प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण. इंग्रजीसाठी 40चं स्पीड असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी ही परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सेवा प्रवेशोत्तर शर्तीसुद्धा दिलेल्या आहेत, यातसुद्धा तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. परीक्षेचे 2 टप्पे असणार आहेत, पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा. पूर्वपरीक्षेसाठी 100 गुण असणार आहेत, मुख्य परीक्षेसाठी 200 गुण या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे पूर्वपरीक्षा पास असलेल्या विद्यार्थ्यांनी नंतर मुख्य परीक्षेसाठी या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे. शुल्क पहा, अमागाससाठी 374 रुपये, मागासवर्गीयासाठी 274 रुपये आणि माजी सैनिकासाठी 24 रुपये. अर्ज करण्यासाठी 16 एप्रिल 2019 पासून ते 6 मे 2019 या कालावधीत अर्ज करणे आवश्यक राहील. mahampsc.mahaonline.gov.in या संकेतस्थळावरती अर्ज करता येणार आहे. त्यासाठी ऑनलाईन पद्धतीनेच फक्त अर्ज स्वीकारले जाणार आहेत. अर्ज भरण्याविषयक सुद्धा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही सविस्तररित्या वाचू शकता आणि इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी या ठिकाणी ॲप्लिकेशन करायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचं आपण पाहणार आहोत ते म्हणजे अभ्यासक्रम. काय आवश्यक आहे अभ्यासक्रम पाहूया. या परीक्षेसाठी अभ्यासक्रम पाहू शकता. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा या ठिकाणी सामान्य क्षमता चाचणी दर्जा 12वी माध्यम इंग्रजी मराठी, प्रश्नसंख्या 100, गुण 100, कालावधी 1 तास, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. अभ्यासक्रम काय पहा, घटक आणि उपघटक. 1 चालू घडामोडी जागतिक तसेच भारतातील. 2 नागरिकशास्त्र, भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास, राज्य व्यवस्थापन प्रशासन, ग्राम व्यवस्थापन प्रशासन. 3 इतिहास, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. 4 भूगोल, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान.
प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी. शासकीय अर्थव्यवस्था, अर्थसंकल्प, लेखा, लेखापरीक्षण इत्यादी. सामान्य विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, आरोग्यशास्त्र. आणि बुद्धिमापन चाचणी व अंकगणित. बुद्धिमापन चाचणी उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न. अंकगणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक व टक्केवारी याबाबत या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहेत. अशा पद्धतीनं हा अभ्यासक्रम असून याची तयारी करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन जाहिराती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि गरजू विद्यार्थ्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.